नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आता मी बोलणार आहे एका महत्त्वपूर्ण विषयावर आणि तो विषय म्हणजे धाराशिव छे छे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार हे सध्या उमेदवार म्हणून उद्धवजी ठाकरे यांनी डिक्लेअर केलेला आहे, ओम राजे निंबाळकर. आता विरोधात काही जण म्हणतात ही भाजपला जागा मिळावी, काही जण म्हणतात ही राष्ट्रवादीला जागा मिळावी, काही जण म्हणतात ही शिंदे शिवसेनेला मिळावी. मग शिंदे शिवसेनेतर्फे तानाजी सावंत यांच्या पुतण्याचं नाव होतं, तानाजी सावंत यांचं नाव होतं. त्यानंतर भाजपकडून वर्षापासून काही लोकांचे नाव चर्चेत होते. शेवटच्या टप्प्यात बसवराज पाटील मुरुमकर यांचंही नाव चर्चेत होतं. त्याचबरोबर चालुक्य यांनी मलाही उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी केली. काही जण अभिमन्यू पवार यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी करत होते. पण एकंदरीत आजच्या टप्प्यात किंवा आज आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाची अर्थात अजित पवारांची यांच्याकडे आहे. या ठिकाणी सध्या चार नावं चर्चेत आहेत. एक आहेत अरविंद पाटील निलंगेकर, नंबर 2 आहेत सतीश चव्हाण, नंबर 3 आहेत विक्रम बप्पा काळे आणि 4 आहेत, चौथे आहेत मोठे. मित्र, अरविंद पाटील निलंगेकर हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याच्या ऐवजी राष्ट्रवादीच्या तिकिटावर पण कमळावर निवडणूक लढवण्याचा आग्रह धरत असल्याची खात्रीलायक माहिती आहे. मग तुम्ही म्हणाल की मला काय वाटतंय, मेरे मन की बात क्या है. निश्चित अरविंद पाटील निलंगेकर, आपण निलंगा विधानसभा बघितलं, निलंगा मार्केट कमिटी बघितलं, जिल्हा परिषद निवडणुका बघितल्या, संभाजीरावाचं नाव पण पडद्यामागं राहून मास्टर माइंड कुठं काय केलं पाहिजे, काय झाल्यावर काय होऊ शकतंय, किती मतं आपल्या बाजूने आहेत, कोणते मतं मिळू शकतात, कोणत्या बूथवर आपण किती मायनस आहोत, प्लस आहोत, आणि संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांना दिल्यानंतर महाराष्ट्राचा प्रत्येक बूथनिहाय अभ्यास हा त्यांचा असल्याचं दिसून येतं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अरविंद पाटलाला उमेदवारी दिली तर आमच्या निलंग्याचे आहेत, छोटू पाटील आहेत म्हणून नाही, तर अरविंद पाटील एक कुशल संघटक आहेत. त्या मतदारसंघाचा विचार करत असताना औसा हा लातूर जिल्हा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि अभिमन्यू पवार आणि कासार शिरसी भाग आणि त्याचबरोबर त्यांच्या मामाचं गाव म्हणजे उमरगा तालुका, त्याचबरोबर राणादादांचा मतदारसंघ तुळजापूर, उस्मानाबाद आणि त्याचबरोबर तिकडं बार्शी हे तेही जागा फेवर ठरू शकते. आणि तानाजी सावंत यांनी जर प्रयत्न केला आणि सर्वांनी एक दिलाने जर लढले आणि भैयाला म्हणजे छोटू पाटलाला अर्थात अरविंद पाटलाला उमेदवारी दिली तर चांगल्या मताधिक्यानं ते निवडून येऊ शकतात. पण अंतर्गत माहिती की आम्ही जिंकू किंवा मरू म्हणण्यापेक्षा जिंकू किंवा हरू, पण आमचं घड्याळ मात्र तिथं ठेवू चालू अशा प्रकारचं चित्र असल्यामुळं हो विचार होतो की नाही हे आज सांगता येत नाही. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना 10 जागा लढवून एकही जागा न येण्यापेक्षा 4 जागा लढून 3 जागा येणं किंवा 4 जागा लढून 4 जागा येणं. मग काही जण म्हणतात ही निवडणूक फक्त लोकसभेचा विचार करून चालत नाही, तर येणाऱ्या काळात विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, आपलं चिन्ह गेलं पाहिजे. पण एक सांगतो की अरविंद पाटलांनी जे वेगवेगळे कार्यक्रम घेतले, दरवर्षी शिवजयंती वेगवेगळ्या पद्धतीने घेतात, संघटन कौशल्य आहे, लोकात घुसून काम करायचं आहे, दांडगा मित्र परिवार आहे आणि अरविंद पाटील निलंगेकर आणि ओमराजे निंबाळकर हे दोघं वर्गमित्र आहेत आणि हे दोघं वर्गमित्र असल्यामुळं दोघाला एकूण एकाची स्वभाव, सवय किंवा कोण कधी काय करू शकतंय, कोणता डाव कधी टाकू शकतंय याची माहिती असल्यामुळं अरविंद पाटील निलंगेकर या ठिकाणी सरस ठरू शकतात. दुसरे उमेदवार सतीश चव्हाण. तसं सतीश चव्हाण तुम्ही म्हणाल ते तर संभाजीनगर औरंगाबादला राहतात, पण त्यांचा स्वभाव, त्यांचं मित्रमंडळ, त्यांचा मतदारसंघ पदवीधर मतदारसंघ असल्यामुळं संपूर्ण मराठवाड्यात त्यांची कार्यकर्त्याची फौज आहे आणि दिल दिमाग दौलत नो दादागिरी अशा प्रकारचं करणारे सतीश चव्हाण हे एक चांगले आणि प्रभावी उमेदवार ठरू शकतात. त्याचबरोबर विक्रम बाप्पा हे शिक्षक मतदारसंघाचे आहेत, पण जेव्हा ते जम्मू काश्मीरला गेले आणि त्यांच्या गाडीच्या जवळ बॉम्बस्फोट झाला तेव्हापासून ते जरा थोडं जरा चलबिचल चलबिचलच दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मंत्रिपद 3-3 टर्म मिळत नाही आणि मग म्हणून त्यांना वाटतं की मग काय नुसतंच उगाच लढण्यात आणि आमदार होण्यात काय फायदा आहे. पोटभर जेवण झाल्यावर माणसाला किती जरी आग्रह केला आणि हे गोड आहे, जे पाहिजे ते जेवायला वाढणार नसतील, घ्या बेसन, घ्या भाकर, घ्या चटणी, घ्या लोणचं म्हणल्यावर मजा येत नाही. कदाचित विक्रम बाप्पाची ती अवस्था असावी. मोठे हे वडिलांचं नाव फार मोठं होतं, ते आमदार होते. आता त्या ठिकाणी त्यांना मोठं करणं हे सावंतांनाही परवडणार नाही. किंबहुना राणादादा आणि ते नातेवाईक जरी असले तरी दादा हे पक्षनिष्ठ असतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या चार नावाचा विचार करत असताना आणि तसं बरेच जण म्हणतात ही जागा भाजपला सोडावी आणि बसवराज पाटील मुरुमकर यांना उमेदवारी द्यावी, पण काही जणांचं म्हणणं आहे की ही जागा कमळाच्या चिन्हावर लढवली जावी आणि अरविंद पाटील निलंगेकर यांना उमेदवारी दिली जावी. एक संयमी आणि तेवढेच आक्रमक, तेवढेच कष्टाळू, मी म्हणतो 20-20 22-22 तास नाही, 48-48 तास न झोपता काम करायचं. कुठं आहेत निलंग्याला, कुठं आहेत पुण्याला, कुठं आहेत नागपूरला, कुठं आहेत जर्मनीला, म्हणजे हे झालं. आणि प्राण जाय पण वचन निभाय. राजकारणामध्ये माणसं शब्द देतात पण शब्द पाळत नाही. दिल, दिमाग, दौलत आणि दादागिरी. जर कोणी जर काय काही माणसं हे शब्दांना ऐकत नाहीत, त्यांना गोड सांगणार. मला सुरेशदादा जैनचं जळगावमध्ये गेलेलं एक उदाहरण आठवत आहे. अगोदर प्रेमानं जिंकायचं, काही अडचण आहे त्याला मदत करायची, डोक्याचा वापर करायचं, हे खरंच आहे का? आणि अशा एका परिस्थितीमध्ये परफेक्ट कॅन्डिडेट काय, त्यांची वकिली नाही, त्यांची सुपारी नाही, किंवा त्यांचं काही आम्हाला वाटतंय म्हणजे एक जनहितार्थ वर्तमानपत्र किंवा यूट्यूब फेसबुक चालवत असताना लोककल्याणाचा भूमिका निर्भीडपणे, मग ह्याच्यावर अभिमन्यू पवार नाराज होतील का, राणादादा नाराज होतील का, अमके नाराज होतील का, तमके नाराज. अहो नाराज राजकीय नेत्यांचं काय खरं नसतंय. भराभर कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलतात. काल 3 दिवसापासून ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशी चर्चा होती आणि त्यांना भौतिक राष्ट्रवादीकडनं तशी कुणाची चर्चाही झाली होती. पण एक परफेक्ट कॅन्डिडेट उमरगा मतदारसंघ, भूमपरंडा मतदारसंघ, औसा मतदार ठिकाणी त्यांचं काम बघा, त्यांचं जगणं बघा, त्यांचं वागणं बघा, त्यांचं माणसात मिसळणारे बघा, कायम कार्यकर्त्याच्या मोहाळामध्ये राहणारं आणि जे पटत नाही ते पटत नाही अशा प्रकारची भूमिका असलेले अरविंद पाटील निलंगेकर हे उस्मानाबाद अर्थात धाराशिव मतदारसंघातून परफेक्ट कॅन्डिडेट ठरू शकतात असं आम्हाला वाटतं. चला, शेवटी मी काही त्या पक्षाचा करता करविता प्रवक्ता किंवा डिसिजन मेकरमधला नाही, पण लोकमत काय आहे, लोकमन काय आहे, माझ्या मन की बात नाही, लोकांच्या मनाची बात. तुळजापूरचे लोक काय म्हणतात, नंतर उस्मानाबादचे काय म्हणतात, उमरग्याचे काय म्हणतात, औशाचे काय म्हणतात, एक आपला माणूस म्हणून ते सरस ठरू शकतात. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार. Marathwada Neta पुन्हा पुन्हा म्हणतोय, तुम्हीही सबस्क्राईब करा, मित्रांनाही सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.